Anjali kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे छान असे कॉर्न पकोडे, म्हणजे मक्याची छान अशी कुरकुरीत भजी करणार आहे. तर इथं बघा मी एक मक्याचं मोठं कणीस होतं, ते आपण इथं ह्याचे दाणे असे काढून घेतलेले आहेत. मस्त ताजं फ्रेश हे मक्याचं कणीस होतं, हे दाणे इथं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे बघा आता त्याच्यासाठी साहित्य. इथं दोन तिखट मिरच्या घेतल्या, पाच ते सात ते सहा ते सात लसूण पाकळ्या, एक अर्धा इंच आलं आहे ते घेतले आपण. थोडीशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं दोन चिमूट सोडा लागणार आहे खाण्याचा, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. लाल मिरची पावडर घेतली आपण इथं एक चमचा, एक चमचा धना पावडर, आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे. दोन चिमूट आपण हिंग घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतलाय आणि आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. तर मी सध्या इथं छोटे पाच ते सहा चमचे आपण इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपल्याला जर जास्त कमी लागला तर आपण त्या प्रमाणात टाकूया. त्यानंतर आपण इथं तेल लागणार आहे आपल्याला तळण्यासाठी.
तर इथं बघू शकता साहित्य आपलं सांगून झालेलं आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं आपण वापरणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इथं मक्याचे दाणे ते टाकून घेऊया. त्यानंतर मिरच्या दोन घेतल्या, त्या आपण बारीक बारीक करून त्यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि थोडंसं जिरं आपण ह्याच्यामध्ये टाकूया, जे जे करून आपली भजी ती टेस्टीला चांगली होतील जिऱ्यामुळे. आता सगळं आपल्याला हे वाटण आहे ते असं एकदम मोठं मोठं एकदम असं बारीक पेस्ट करायची नाही, अगदी मक्याचे दाणे आपले त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत अशा पद्धतीने हे मिक्सरवरनं काढून घेऊया. तर इथं बघू शकता मिक्सर लावून झालेलं आहे आता. तर हे असं आपण दरदरा काढून घेतलेले आहे, जे जे करून ह्यात थोडेफार आपले मक्याचे दाणे राहतील आणि सगळे दाणे हे ते व्यवस्थित असे फुटले जातील, जे जे करून तेलात भजी टाकल्यानंतर आपल्या अंगावर उडू नये. कारण की काय होतं की मक्याचा एखादा जरी दाणा राहिला तरी गरम तेलात फटकन फुटून आपल्या अंगावर उडू शकतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद टाकून घेतली, धना पावडर टाकून घेतली, लाल मिरची पावडर पण आपण टाकली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये. त्यानंतर आता इथं आपल्याला चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही, आपण मोजून चार चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. कॉर्नफ्लॉवर आपण टाकून हे छान असं मिक्स करून घेतलेले आहे. बरोबर चार चम चार चमचे कॉर्नफ्लॉवर इथं आपल्याला लागलेला आहे.
आता मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चिमूट सोडा टाकायचा आहे, तो मी इथे टाकून घेतलेला आहे. फक्त दोन अगदी चिमटीत धरून आपण थोडासा असा इथे सोडा टाकलाय, जी जी करून आपली भजी ती छान कुरकुरीत होतील. तर मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तेल तापायला ठेवले आपण इथं, तोपर्यंत आपण मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता तेल पण आता आपलं तापलंय. तर अशा पद्धतीने असे छोटे छोटे गोळे करून आपण ह्याच्यामध्ये सोडून देऊया. तर गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. तर मीडियम साईजची आपण इथे ही भजी ती तयार करून घेतोय. गॅस मोठा ठेवलेला आहे. जर गॅस जर मोठा नाही ठेवला तर ह्याचे कॉर्न सुटले जातात. तर इथे बघू शकता, त्यामुळे गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. आणि छान असे खालच्या साईडने येत आपल्याला ही भजी ती तळून घ्यायची. उलटी पालटी करायची आपल्याला, पटकन अशी गडबड करायची नाही. निवांत आपल्याला भजी ती छान अशी कलर येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथं बघू शकता मोठ्या गॅसवर आपण ही तळून घेतलेली आहे. आता गॅस मीडियम केलाय आणि आपण भजी ती उलटी करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता मस्त असे आपले कॉर्न भजी तयार झालेली आहेत. तर इथं बघू शकता छान कुरकुरीत अशी आपली मक्याची भजी छान अशी तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता एकदम कुरकुरीत अशी छान आपली भजी तयार झालेली आहे. अगदी दिवसभर तुम्ही कुठेही डब्यात न्या, दिवसभर घरामध्ये डब्यामध्ये ठेवा, ही भजी अशीच्या अशी छान कुरकुरीत राहतात, अजिबात इथं मऊ पडणार नाहीत. अशा प्रकारे ही छान भजी आपली झाली. इथं बघू शकता तुम्हाला एक भजी तोडून दाखवते मी, किती छान कुरकुरीत झालेली आहे. आवाज पण येतोय. सोबत आपण सॉस घेतलेला आहे. असं मधल्या वेळेला खाण्यासाठी किंवा डब्यात नेण्यासाठी, मुलांना नादवण्यासाठी खूप छान अशी कुरकुरीत कॉर्न भजी तयार होतात. अशी भजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि माझी जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.